Abhimanyu घेणार गौरीसाठी Mahiचं रूप, माहीच्या अवतारात दिसणार Abhimanyu. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होत आहे आणि शोमध्ये आपल्याला रोजच हाय व्होल्टेज ड्रामा आणि कहाणी नवीन वळण घेताना दिसत असतं. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की गौरीशी केदार भिडला आहे. गौरी आणि केदारमध्ये चालली आहे जुगलबंदी आणि अशातच गौरीचं केदार काहीच ऐकत नाही, तो गौरीवरच अरेरावी करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा गौरीला तो धक्का सुद्धा देतो आणि तिथे होते एंट्री Abhimanyu सरांची, जे गौरीला पडण्यापासून वाचवतात आणि सोबतच गौरीच्या हातात त्यांची बॅग आणि पर्स आणि बाकीचं सामान देतात आणि नंतर रुमाल काढून हाताला बांधतात. आणि या सगळ्यात गौरीला वाचवण्यासाठी Abhimanyu सरांनी Mahiचं रूप घेतलेलं आहे हे दिसत आहे. आता गौरीसाठी कुठे ना कुठे Abhimanyu सर बदलताना दिसत आहेत. गौरीसाठी त्यांनी Mahiचं रूप घेतलेलं आहे. माहीच्या अंदाजात ते दिसले आहेत. माहीची झलक त्यांच्यात पुन्हा एकदा परत आलेली दिसत आहे. हा प्रोमो खूपच धमाकेदार आहे. बघणं महत्त्वाचं असणार आहे की गौरीसाठी Abhimanyu सर बदलणार का आणि पुन्हा एकदा माहीच्या रूपात येणार का. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.